राज्याचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची आम्ही भेट घेतल्यानंतर त्यांना पूर्ण वस्तुस्थिती ह्या कल्याण पश्चिम विधानसभेची सांगितली. त्यांनी सगळी परिस्थिती ऐकून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की वरुण पाटील जरी सक्षम कॅन्डिडेट आहेत तरीही शेवटी युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे गेलेली आहे. युती धर्म पाळला पाहिजे. वरुण पाटील संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी युती धर्माचं पालन करावं अशा प्रकारचा आदेश सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनीही वरुण पाटलांना वर्षा बंगल्यावर भेटायला बोलवलं. तिथे त्यांचीही चर्चा झाली. ती चर्चा काय झाली मला माहीत नाही, ते चर्चेत मी नव्हतो. ती दोन्ही नेत्यांची चर्चा झाल्यानंतर ह्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळे जितक्या लोकांची नाराजी काढता येईल आणि सामोपचाराने कामाला लागता येईल तो प्रयत्न महायुतीच्या घटक पक्षाचे सगळेच नेते करत असतात आणि त्याप्रमाणे दोन्ही नेत्यांच्या शब्दाला मान देऊन वरुण पाटील यांनी वेळेत आपला फॉर्म माघार घेतला नसला तरीही महायुतीच्या उमेदवाराच्या सोबत राहण्याची भूमिका घेतली. त्याप्रमाणे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला शाश्वत केलेलं आहे की निलंबनाची कारवाई ही निश्चितपणाने स्थगित होईल.
अशी चर्चा आहे की त्यांची
अरे या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्यांनी बंडखोरी केली त्याला माझंच नाव जोडतात. त्याला आता तुम्हाला काय वाटते हे महत्वाचं नाही ना, खरं काय हे महत्वाचं आहे.
चर्चा आहे अशी.
पाहते ना चर्चा. मग आता तुम्ही कोणाशी जोडणार? कल्याण पूर्वला कोणाशी जोडणार? नवी मुंबईला कोणाशी जोडणार? काय चर्चा आहे सांगा?
नाही, इथलं विचारलं.
कोणाशी जोडणार? राजकारणामध्ये कोणाला तुम्ही कोणाशी जोडू शकत नाही. आज उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगतो, अजितदादांच्या समोर कोण उभा आहे? त्यांचा सक्का पुतण्या उभा आहे, बरोबर? मग कोणी चढवलं? अजितदादांनी चढवलं ते ना. धर्मराव बाबा आत्राम त्यांची मुलगी वडिलांसमोर उभी आहे, आहे ना उभी? राजकारणामध्ये ज्या माणसाला महत्वाकांक्षा निर्माण होते त्या माणसाला कोणाच्या चढवण्याची गरज नाही आणि कोणाच्या पाठबळाची गरज नसते. तो आपला स्वतःच्या मर्जीने स्वतःची भूमिका हे व्यक्त करत असतो, स्वतःचा मार्ग शोधत असतो. त्यामुळे ज्या काही चर्चा आहेत त्या चर्चेमध्ये काही तथ्य नाही. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना आणि इथल्या लोकल नेतृत्वाला आम्ही सूचना केलेल्या आहेत, आम्ही सांगितलेलं आहे ज्याप्रमाणे कल्याण पश्चिममध्ये आम्ही युती धर्म पाळतो तसाच युती धर्म कल्याण पूर्वेमध्येही पाळला गेला पाहिजे, अशा प्रकारची आम्ही सूचना केलेल्या आहे. निश्चितपणाने सन्माननीय मुख्यमंत्री त्याच्यावर उचित निर्णय करतील.